त्यामुळे कुणाही अन्याय होणार नाही आणि मैदान हे अतिशय रितसर होणार आहे. कुणाच्याही वशिला किंवा काही चालणार नाही. जे नियमातनं जे चिठ्ठी येईल तिथून पळावं लागेल, तो गावचा असो किंवा बाहेरचा असो. अतिशय नियमात आणि पारदर्शक हे मैदान होणार आहे.
आम्हाला हे मैदान पैशासाठी नाही खेळायचं. आम्ही हे मैदान आम्हाला नाद असल्यामुळं आम्ही हे मैदान घेतलंय. आणि ह्या फाटीचा जर आढावा घेतला तर ह्या फाटीसाठी आपण 3 लाख रुपये खर्च केलाय. ह्या फाटीसाठी आपण 3 लाख रुपये खर्च करून ही फाटी आपण अतिशय व्यवस्थित आणि जे बैलांना पळण्यासाठी अगदी व्यवस्थितपणे फाटीचं नियोजन केलेलं आहे.
मंडळी, जय जवान जय किसान. देगाव म्हटलं तर एक बैलगाडी क्षेत्रात नामोल्लेख असणारं गाव आहे. गेल्या वर्षी बंदीनंतरनं पहिल्यांदा मैदान याच गावामध्ये घेतलेलं होतं उदयन महाराजांच्या वाढदिवसानिमित्त. आणि आज आपण आलेलो आहे देगावच्या फाटीवरती, परंतु फाटी जुनी नसून नवीन फाटी तयार केलेली, एकदम फाटी चांगली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय किंवा पाठीमागं सुद्धा तुम्ही पलीकडे दाखवा जरा. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही फाटी बघू शकताय की नवीन फाटी केलेली आहे आणि जे फाटीला जो चढ होता तो चढ सुद्धा कमी करण्यात आलेला आहे. आणि आता ही नवीन फाटी आणि 12 जानेवारीला आदतचं मैदान आहे आणि मैदानाची या संपूर्ण आढावा घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहेत. आपल्या बरोबर आयोजक मंडळी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मैदान कसं होईल किंवा काय. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम मैदान कसं होईल, कारण आता बैलगाडी संघटना आलेली, इतक्या दिवस वेगळ्या गोष्टी होत्या, परंतु आता बैलगाडी संघटना आलेली, बैलगाडी शर्यतीवरती एक अंकुश आहे की मैदान चांगली व्हावी, बैलगाडी मालकांना न्याय मिळावा. गेल्या वर्षी आपण सुंदर मैदान घेतलं होतं आणि कसं मैदान होईल किंवा ह्या फाटीचं कसं, एवढं फाटी असताना आपण नवीन फाटी कशी तयार केली?
पहिली फाटी आपल्याकडे होती, पण जरा ते उराटे असल्यामुळे आपण ही नवीन रान तयार केलेलं आहे. आणि आम्ही पूर्णपणे काळजी घेतली की पूर्ण सफाई फाटी केलेली आहे, की कुठलाही ह्याला चढ किंवा उराटीचा प्रकार असा काही नाहीये. पूर्ण प्लेन फाटी आहे, थांबायला जागा आहे, गाड्यांना पूर्ण थांबायला जागा आहे, पुढे सुद्धा गाड्या थांबायला जागा आहे आणि चांगल्या पद्धतीचं मैदान हे आम्ही देगावकरांनी आता घेतलेलं आहे.
मैदान म्हणलं तर देगावकरांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. मैदानाच्या बाबतीत गेल्या वर्षी आपण 23 मेला मैदान घेतलेलं, राम साम्राज्य ग्रुप देगावतर्फे एक राम साम्राज्य केसरी म्हणून एक मैदान घेतलेलं. त्या मैदानाचा लेखाजोखा घेतला तर मैदान अतिशय रितसरपणे पार पाडलं. अतिशय सुंदर अशा पद्धतीनं सगळ्या बैलगाडी मालकांना, चालकांना आपण या मैदानामध्ये न्याय दिला. आणि जे बक्षीस होतं त्या बक्षिसाचा ज्यांचे बैलगाडी मालक फायनलला बसलेत त्या मालकांना तर माहीतच आहे की आपण जी बक्षिसं दिली ती प्रत्येकाला पैसे हे मोजूनच दिले.
कारण की आम्हाला हे मैदान पैशासाठी नाही खेळायचं, आम्ही हे मैदान आम्हाला नाद असल्यामुळं आम्ही हे मैदान घेतलंय. आणि ह्या फाटीचा जर आढावा घेतला तर ह्या फाटीसाठी आपण 3 लाख रुपये खर्च केलाय. ह्या फाटीसाठी आपण 3 लाख रुपये खर्च करून ही फाटी आपण अतिशय व्यवस्थित आणि जे बैलांना पळण्यासाठी अगदी व्यवस्थितपणे फाटीचं नियोजन केलेलं आहे. उराटी जास्त नसून पुढं गाडीला बैलगाड्यांना थांबायला जागा, माणसांना उभं राहण्यासाठी जास्त पेस ठेवलेला आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे मैदान महेश शंकर पवार जिल्हा उपाध्यक्ष सातारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेलं आहे. तरी आपण जे बैलगाडी मालक चालक ह्या ठिकाणी येणार आहेत त्यांना ह्या बैलगाडी ह्याच्यातून आपण न्याय द्यायचा प्रयत्न करू. मैदान हे पारदर्शक होईल आणि ज्यावेळेस आता ही बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून ह्या मैदानाला चांगल्या स्वरूपाने आपण हे मैदान आपण रितसरपणे पार पाडू.
दोन्ही साईडला आपण बॅरिगेट लावणार आहे. कुणालाही कुठल्याही बैलाला किंवा कुणालाही इजा होऊ नये. कॅमेऱ्याचं लाईव्ह प्रदर्शन आहे, स्क्रीन आहे, त्यामुळे कुणालाही अन्याय होणार नाही आणि मैदान हे अतिशय रितसर होणार आहे. कुणाच्याही वशिला किंवा काही चालणार नाही. जे नियमातनं जे चिठ्ठी येईल तिथून पळावं लागेल, तो गावचा असो किंवा बाहेरचा असो. अतिशय नियमात आणि पारदर्शक हे मैदान होणार आहे. तरी सर्वांनी चांगला प्रतिसाद द्यावा हीच आमची देगावकरांची मागणी.
मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण मैदान बी बघितलंय आणि एक देगावची फाटी होती म्हटलं तर जरा उराटी आणि चढ, परंतु यांनी नवीन फाटी तयार केलेली आणि ही पण फाटी थोडी उराटीची आहे, पण जास्त उराटी नाही. ज्या पद्धतीनं पळशीची फाटी त्या पद्धतीची फाटी आहे. आणि तुम्ही पाठीमागं बघू शकताय, सर्वात महत्वाचं तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून इकडे पाठीमागं बघू शकताय की आता एक गाडीचा मी फेरा टाकलेला आहे इंस्टाग्रामला, गावचीच गाडी आहे ना, गावातल्या गाडीचाच फेरा टाकलेला आहे. बैल पुरा चढ चढून सुद्धा जात नाहीत, म्हणजे जेणेकरून गाडीला स्पीड कमी होतंय. साधारणतः पुढे एक आता या आदतचं मैदान असल्यामुळे थोडा पल्ला कमीच ठेवणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण चढ चढून गाडी पुढे झाडांपर्यंत जात सुद्धा नाही. त्यामुळं काही लोक म्हणत होते की इथं पुढे थांबायला जागा नाही किंवा काही नाही, तर गाडी वरती जाणं शक्यच नाही. पुढे गेल्यानंतर एकदम चढ आहे, गाड्या ह्या थांबल्या जाते त्या. किती बैल पळणार असला तरी एवढ्या रानामध्येच बैल एकदम डाऊन येतोय आणि गाडी थांबते. साधारणतः एक 200 200 250 फूट जागा असेल पुढं, 200 ते 250 फूट पुढं थांबायला जागा आहे आणि मैदान एकदम चांगलं होईल. तसं आयोजक मित्रच आहेत आमचे, गेल्या वर्षी सुंदर मैदान घेतलं होतं, त्यामुळे आपण सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा, मैदानाची शोभा वाढवा. आणि ही देगावची नवीन फाटी आहे. थांबतो. जय जवान, जय किसान. मित्रांनो, ही जी फाटी जरी दिसत असली ना, एकदम फाटीला चढ उतार भरपूर होतं. बरंच माल उचलून दुसरीकडे टाकण्यात आलेला आहे. साईडला सुद्धा तुम्ही बघू शकताय, चांगली जागा करण्यात आलेली. आणि तिकडं पलीकडं त्या पलीकडे साईडला रॅम्प करून बैलांना बांधायला वगैरे सावलीला एकदम चांगली जागा आहे. किती 4-5 एकर रान आहे, एकाच मालकाचं आहे. आणि मालक कोण आहे? मालकांचं नाव बी घ्या एकदा.
संतोष माने आणि देवा माने.
संतोष माने आणि देवा माने यांना बघा नाद असतो बैलगाडी क्षेत्रातला. बघा, बैलगाडी क्षेत्राचा नाद असला का नाही, स्वतःच जागा बैलांसाठी दिली संतोष माने आणि देवा माने.
देवा माने.
बघा, एवढं सगळं क्षेत्र आज एक गुंठा कोणाला कोण देत नाही. बैलगाडी क्षेत्रासाठी एवढं नाव दिलंय. अशी माणसं बैलगाडी क्षेत्रात असणं खरोखर एक चांगली गोष्ट आहे मित्रांनो.